ताई बघ तिचं काय निघालं पिऊचं.
पावडर लावली.
गजरा.
वरती डोक्याला.
केस मोठे तर आपले गजरा असंच राहणार.
केला ते पावडर ओली केली.
मी केलेलं ते.
हे बघ डॉली, विधी डॉली.
एडा, छान छान.
मोदक.
अरे खाली पाठ ठेवा.
अरे तीन कुठं आले गळ्यातला दीदी?
अनुदीदीचे दोन, माझे दोन.
अरे मम्मी, कानातले बाकी राहिले, कानातले आणि बांगड्या घालते काय.
पप्पांचा फोटो बघ. कसं वाटतंय? ब्लर वाटतंय?
ब्लर वाटतंय.
ह्या बघ.
छान, आमची मस्तपैकी तयारी आली. गणपतीचीच वाट बघत होतो. थोडासा पाठ अजून ब्लर वाटतंय. कॅमेरा पुसायचा ना?
नाही, बरोबर आहे ह्या बघ.
कॅमेरा पुसायचाच ना. हां, बरोबर आहे.
ब्लर नाही ना?
ताई.
Yes, okay.
अरे तिच्या मिऱ्या बडा बोलत, तिला व्हिडिओ काढते, फोटो नाही काढते ताई.
काय पचकावडा करते खरंच. मी पोच देते. पप्पाचा फोटो बघ ना.
रोशनी.
वाटला नाही ना? बरोबर आलाय ना?
व्हिडिओ काढते, फोटो काढते.
छान आलाय ना? माझ्या फोनमध्ये एक तरी फोटो आलेला आहे.
मम्मीचा संपत नाही.
ओम्यासोबत एक फोटो कॅप्चर झाला माझ्यासोबत.
चा चा चा, मला हे दे, मला बांगड्या पण घालायचे.
चिंगम.
गणपती आमचा सिंगम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक रुपयाचा चिंगम.
गणपती आमचा सिंगम.
एक रुपयाचा chewing gum.
Ganpati आमचा सिंगम.
Twinkle twinkle little star.
Ganpati आमचा सुपरस्टार.
पकडा, पकडा एक साईडला.
दोन साईडने असं पकडा, एकाने इकडे, एकाने इकडे, असं पकडा.
हा हा हा, इकडे पकडा ना जरा. त्याचा हात बॅलन्स व्हायला पाहिजे ना त्याला.
तुषार, मागे हो थोडासा. तुषार, मागे हो.
हा, पकड. हा तुषार, तू पाठी.
मंगल मूर्ती.
उंदीर मामा के.
अरे गुड्डू, काय दिसत नाही मला.
आता हातात नाही जागा नाही ठेवा तिकडे, तिकडे आतमध्ये ठेव, आतमध्ये ठेव, आतमध्ये घे.
आतमध्ये जाऊ, आतमध्ये ठेव, आतमध्ये.
काय कागद ठेवायचा होता.
पाणी पुसलंस?
चला. हा, चल.
चला चला.
पकड घेते सर.
गणपती बाप्पा.
आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
गणपती बाप्पा.
ती पंखा बंद कर, पंखा बंद कर. इकडे ये. हुशार पप्पा.
गणपती बाप्पा.
मावशी जरा सरक, मावशी जरा सरक ना. दीदी तसं नको काढू, हे बघ.
हे काय?
ते तूप आहे, ते पण टाकायचं.
तूप पण टाकता?
तूप नाही टाकत.
तू काय दाखवून काय करणार आहे ते?
अरे मंत्र करायची असते पूजा.
हे घे.
आपण महात्मा.
कसला म्हणत
ओम श्री गणेशाय नमः.
आया है ना, मैंने डाला था 7 to 12 छुट्टी है.
कापलास?
हे कापड वे.
कशाला?
ना मग.
हळद कुंकू लाव.
ही समय ठेव, ही बघ, ही ठेव.
हे मध्येच गेले ना, टाईम लागतो थोडासा. नाही आहे, तो हेच आहे, हे मध्येच गेले. आता हा थोडासा कट करून एवढाच ठेवला पाहिजे असा व्हिडिओ आणि त्याची एक येईपर्यंत बसेपर्यंत एक व्हिडिओ काढायची एडिट करून.
हा, तर नाव तर येऊ दे. हा पी हा हा हा.
बदला का बरं?
वरती कपडा ठेव.
शंखमान गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून द्यावी.
तिथे हा इकडं
शंखपूजन आणि घंटापूजन झाल्यानंतर आपण गणपती बाप्पा
चालताना रील वगैरे असं काढायचं ना छान मध्ये.
ही बत्ती इकडे ठेवायची एवढी कशा फोन ठेवली?
गणपती बाप्पा मूर्ती.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तो राजा विठोबा सावळा, जय देव जय देव.
जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
माई वल्लभ
ओवाळू आरत्या
कुलवंडा येती जय जय देवाची
सोडून या देती.
वैशाखी जय देव. पाऊलिये निद्रावरी कर निद्रावरी कर देवनी वाट पिपाये.
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला कैसा.
श्लोक खायला का टेस्ट?
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? व्हिडिओची स्टार्ट सुरुवात मी संध्याकाळी करते, पण सकाळी मला जरी हे नाही घेतलं आहे, वेळ नाही मिळाला मला, किंवा सगळ्यांबरोबर आल्यावरती एकत्र आल्यावरती काढणं विसरूनच गेलेली आहे त्याच्यामुळे. आणि आता इथे बाहेर पोरं खेळतात, तर गुड्डू पण खेळतोय. संध्याकाळी स्टार्ट करते व्हिडिओची. आता बघू, छान मस्त सगळ्यांसोबत येऊन किती छान वाटतं ना, सगळेजण असं एकत्र आले सणासुदीला, मस्त वाटतं ना, मस्त वाटतं ना. मी दुकानात बसले, कुणाला काय पाहिजे का, कुणाला काय पाहिजे का, कुणाला काय पाहिजे, इथूनच ऑर्डर करून खाऊन घ्या. चलो भेटू आपण थोड्या वेळाने. जसं जसं मला वेळ मिळेल नसेल तसं तसं व्हिडिओ मी शूट करते. आता संध्याकाळी आज रात्री जागवायचं आहे, कसं काय एन्जॉय करतो ना ते तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये.
टाइम लाव टाइम. हेच खेळायचं म्हणजे हरवतो लास्ट.
12 वाजता 12:30 पर्यंत.
ई इमली का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर. पिवळ्या बाजू जरा काय लावते मला बघू दे. काय लावत आहे संचिता?
आळशीचं काय मॅजिक रेसिपी.
रेसिपी.
अय्यो, तिने बनवून ठेवले रोशनी.
हा, सकाळी बनवले.
अळशीची जेल बनवली.
तेल घेतलं ना, वापरलं तेल.
आणि त्याच्यामध्ये तेल पण टाकले. त्याच्यामध्ये तेल पण टाकले.
तेल पण.
हा, तेल पण.
रोशी, तू केस धुतलेली सकाळी ना?
हो.
मी जरा 3 ते 4 वेळा डॉमिनेट करून सांगून सांगून.
हा ना.
म्हणजे ही निकी आहे.
हा ना, तुम्हाला लावते, या लावते, या जाऊ दे म्हटलं तर लावूनच घेते.
या लावते, लावते. केस छान होतात. केस छान होतात.
जाड झालेत का तुझे?
जाड नाही, सिल्की होतात म्हणते, म्हणजे जरा स्मूथ होतात.
स्मूथ होतात जरा असे छान मऊ.
स्मूथ होतात, मऊ. आता माझे कसे रफ आहेत ना.
जाण्याचं थांब पाहिजे.
माझा काय गळायचं थांबणार नाही.
माझं पण झालं.
तुझा पण गळायचं थांबणार नाही.
हा ना.
अहो, टाकले हो पण थांबणार नाही, काय बोलू शकत नाही त्याच्यासाठी आपण.
बघू आपण कसं काय येते. संचिता लावलं सकाळी, झालं काय?
इथे थांब, गोल्या गोल्या नाही चालू पण थायरॉइडच्या इथे गाठीच आहे ना.
अरे पण आमच्या शाळेमध्ये आहे ना टीचरची मम्मी.
रोशनी शंकरपाळ्या करायला घेतल्यात.
सगळं झाल्यावरती आहे ना पहिलं.
तिच्या पद्धतीने तुम्हाला शंकरपाळ्या सांगते कशी करते ती. काय घेतलंय?
1 किलो मैदा.
मैदा चाळून घेतलेला आहे, 1 किलो मैदा. साखर?
साखर पाव किलो लागेल.
पिठी साखर का नॉर्मल?
पिठी साखरेचं पिठी करते मी मिक्सरमध्ये.
पाव किलो. आणि?
थोडंसं मीठ, थोडासा रवा, थोडासा ओवा.
तिखटवाले करते?
डालडा पाव किलो.
मग?
गोडवालेच.
ओवा?
ओवा टाकते मी.
डायजेशनसाठी?
असंच टेस्टसाठी. मम्मीकडे ओवा आहे का?
बघायला लागेल.
कुठे आहे? तुला माहिती ओवा कसा दिसतो? लागतो कसा?
खाल्लंय म्हणजे हिने.
मग मी तसं का सांगते.
तुला माहिती आहे ओवा आहे तो? अरे देवा.
बाबा भाजी बी खायचं नाही सर खायला.
काय आहे?
ओवा आणि बडीशेप जे काय भाजले ना ते खायला.
डब्बीत काढून ठेवायची कशात तरी, मग ते समजणार.
विसरतोच खायला.
1 किलो आता हमने साखर लिया है.
हा?
मम्मी मला बडीशोप देते आहे. ओवा, तीळ, खसखस. चाळून घेते.
पाव किलो जास्त मी साखर घेतली, पण 1 किलो.
1 किलोला पाव किलो कमी वाटते. हं?
पुष्कळ झाली.
पुष्कळ झाली. मम्मी तो ओवा भाजला नाही, तिखट आहे. अगो बाबा, उगाच खाल्ला.
कोण भाजून ठेवतं का? असंच ठेवतं.
मम्मी बोली भाजून ठेवलाय.
ते मम्मीने साखर आणि ओवा ना.
हम्म, साखर नाही.
नाही, बडीशेप आणि ओवा ना.
हा, ओवा भाजलाच नाही, तिखट आहे पूर्ण. हे फ्राय करते.
जरासं ग्राइंड करते. नाही केलं तरी चालेल, काय पिठी साखरच झालेली आहे. आपलं जास्त जाड नको म्हणून.
तिथे तुला झोपायचं नाही? हा, झोपायचं नाही का? मग रात्री आपण जागणार आहे. उद्या काय संध्याकाळी काय खेळणार आहे माहिती आहे का तुला?
पण आपल्याला मला झोप नाही येणार.
अरे, असं कसं? पासिंग the pass खेळणार आहे संध्याकाळी, मग तू काय करणार आहेस? आम्ही मजा करणार तर मग तू झोपशील? काल झोपलेलीस म्हणून तू रात्री जागलीस. आज झोपलीस नाहीस म्हणजे रात्री तू जागू शकत नाहीस. हां, कशी जागशील पिवडा? आम्हाला सांगायचं नाही मग का रडायचं नाही आणि आम्ही झोपलो का, आम्ही खेळायला खेळलो का, तू झोपलीस तर मग हे नाही करायचं.
ओके.
हं? नाही, काय चालू तुझं? ड्रॉइंग. पिवड्याची मस्त ड्रॉइंग चालू आहे ना पिवडा?
पंजाबी.
हं?
पंजाबी.
सरदारजी.
काय?
मग?
पंजाबी येतो.
पंजाबी आहे.
हे बघ टोपी आणि हा तू बोलते ते.
तवा अंदाजे तरी किती असेल?
पाहिजे असेल टाकायचं, नाही तर नाही टाकायचं, म्हणून अंदाजे टाकले. थोडंच पिठाचं व्हायचं म्हणून.
थोडंसं म्हणजे 2-3 चमच.
2-3 मुठी टाकले आहे. मुठी टाकायची.
मुठ्ठी. इसमें डालडा.
डालडा टाकायचं, गरम करायचं.
डालडा है.
ये है मिर्ची पाउडर, ये जाएगी इसमें.
और ये ओवा भी.
ओवा पण टाकायला. मीठ टाकू की नको? साखरेत ऑलरेडी आहे.
मीठ आहे टाकतो. मीठ टाका थोडासा किंचितसा.
अभी
डालडा गरम करो ना, करो डालडा गरम, फिर आते हैं हम. कंपनी आहे त्याच्यामुळे संच आहे. आमची जराशी मीटिंग आलेली होती इमर्जन्सी, तर रोशनी इथे तिथपर्यंत काय टाकलं सांगते मी तुम्हाला. डालडा गरम करून टाकलास? किती डाला?
पाव किलो.
पाव किलो डालडा.
1 किलोला पाव किलो डालडा, पाव किलो साखर.
चवीपुरतं थोडंसं मीठ आणि ओवा आणि थोडे आणि वेलची.
मीठ, इलायची, ओवा.
ओके. घट्ट मळणे का?
घट्टच मळायचं ते. जसं जसं आपण मळत जाणार ना, तसं ते घट्ट अजूनच होत जाणार.
आणि हे नाही टाकत दूध वगैरे? दुधात नाही मळत?
नाही.
तो मेरी और तुम्हारी ये बहुत अलग है रेसिपी, इसके लिए मैंने देखा दिखाया. माझी बनवण्याची पद्धत आणि तुझ्या पद्धत पण जमीन आसमानाचा फरक आहे.
असं नाही सगळं ओवा बिवा नाही टाकत?
ओवा नाही टाकत मी.
इलायची?
नाही, मी ओनली फक्त तुपात बनवते. तूप गरम करून घ्यायचं ह्याच्यात. तूप गरम म्हणजे तूप हे घेते, आपल्या घट्ट झालेलं असतं ना तूप, तो नॉर्मल करून घेते. आता एक वाटी तूप घेतला मी, तर एक वाटीच साखर, एक वाटीच दूध आणि त्याच्यामध्ये जेवढं भिजेल तेवढं पीठ भिजवायचं. Very soft.
ये खा के देखो अभी.
व्हेरी सॉफ्ट बनता है.
मी आता बनवत नाही म्हणून को हे, नाहीतर मग दाखवली असती रेसिपी.
कशात हे काढून ठेवू तोपर्यंत मळलेलं पीठ.
बघू, ह्या वर्षी बनवलं तर बनवणार आहे. दरवर्षी काय नाही कोणाचं ना काय आपलं होतं राहिलेलं ना, त्याच्यामुळे बनवायला नाही भेटलेलं. तो ह्या वर्षी बनवायला भेटत का?
पतला हुआ है पीठ.
पतला हुआ है. कडक चाहिए क्या?
थोडासा होईल तसं, बाकीचं सगळं मिक्स केलं तर.
अजून बाकी आहे ना, हे सुकं पण आहे ना थोडंसं. ठीक आहे, बाजूबाजूला सगळं मिक्स कर आणि मग दिखाएंगे हम फिर से.
बघू कसं होतंय आता तळताना.
ओके. मम्मीने का पीठ भिजायची तेव्हा आपण हे पीठ खायचो.
बघ खाऊ.
आता मी टेस्ट करणारच आहे, गोड बरोबर आहे का. शंकरपाळ्या मस्त आमच्या तयार आहे.
चॉकलेटचा हे लावला आहे, शोध लावलेला आहे.
काय?
शोध.
रोशनी लावलेलं आहे.
आहे तरी.
रोशनीने लावलेलं आहे.
असं सुंदर चॉकलेटचा बंगला.
तेल तापलं नाही रोशनी. अरे फास्ट कर, मग तापेल.
ही ना रिमा गॅसची मला बरोबर हे नाही देते.
काय?
रिमा फास्टर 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 सारखं सांगते.
अरे तेल तापायला नको श्लोक्या. मग तेल तापलं नाही मम्मी, तेल तापण्यासाठी तर फास्ट पाहिजे ना. असू दे, आणणे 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 पण महत्व आहे.
धन्यवाद.
विधीने आमच्या बिस्किट, विधीने आमच्या आम्हाला आईस्क्रीम आणलेलं आहे.
कसला सुंदर फोटो आलाय.
ही गेलेली गणपतीला जानूच्या घरी, विधी गेलेली तिच्या मैत्रिणीच्या घरी. आम्हाला आईस्क्रीम आणलेलं आहे सगळ्यांना.
आणि ही ड्रॉइंग काढली होती.
हे सांग, लाकडाचं आहे, छान बनवलं.
मस्त.
आम्हाला आईस्क्रीम आणल्याबद्दल thank you.
Thank you दी.
धन्यवाद, धन्यवाद. हा पाहिजे असा.
मी तन्वीला पेढे घेऊन गेली.
अय, पैसे कोण दिले तुला?
अरे मी काय ओम सपकाळ आहे का?
ओम सपकाळ म्हणजे?
सेव्हिंग बाबा. अरे बापरे, सेव्हिंग.
गुड्डू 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 खाल्ल्यान. ती बोलते दाखवायचीच नाही त्याला शंकरपाळ्या. हे चहावर खायला गेलेत. तू पाणीपुरी देणार आहे का? देणार आहे का मग मला यायला? पाणीपुरी, पाणीपुरी देशील ना? रोशी, तू देणार आहे का? तिथे चालले मला घेऊन जायला मुद्दाम म्हणून है ना. पानीपुरी देगा तभी आएगा. पानीपुरी खाने से एनर्जी आती है मेरे पास.